आज देशव्यापी संप होतोय. या संपामध्ये देशातल्या प्रमुख अकरा संघटना आणि अकरा संघटनांच्या अंतर्गत काम करणाऱ्या राज्या राज्यामधल्या विविध संघटना आज संपामध्ये उतरत आहेत. केंद्र सरकारी कर्मचारी, केंद्र सरकारचे विविध उपक्रम जसं की एल आय सी आहे, बँका आहेत, त्याच्याबरोबर विविध अजून कंपन्या आहेत, या सर्व कर्मचारी आज देशव्यापी संपावर आहेत. महाराष्ट्रापुरता विचार करायचा झाला तर महाराष्ट्रातले कर्मचारी आज निदर्शनं करतात, प्रत्यक्ष संपावर नाही आहेत, मात्र निदर्शनाच्या माध्यमातून देशातल्या या प्रमुख संघटनांना ताकद देण्याचं काम या महाराष्ट्रातील राज्य सरकारी, जिल्हा परिषद, शिक्षक, शिक्षकेतर अशा विविध संघटनांनी घेतलेला आहे. याच्यामध्ये आमचा चतुर्थ श्रेणी महासंघही आहे. त्याचबरोबर देशभरातले जे सेवानिवृत्त कर्मचारी आहेत, हे सेवानिवृत्त कर्मचारी ऑल इंडिया पेन्शनर्स फेडरेशनच्या माध्यमातून एकत्र आलेले आहेत. हे या आजच्या या निदर्शनामध्ये सहभागी आहेत. देशपातळीवर हा संप आहे. राज्यापुरता विचार करायचा झाल्यास आम्ही निदर्शनं करतोय, परंतु जे केंद्र सरकारचे उपक्रम आहेत ते आजही संपावर आहेत. याचा मोठा परिणाम देशभरामध्ये दिसतोय. तसा साताऱ्यामध्ये आज बँकांचे व्यवहार, एल आय सी, केंद्राचे विविध उपक्रम, पोस्टल आहे, रेल्वे आहेत, या सर्वांच्यावर या संपाचा मोठा परिणाम होणार आहे. आम्ही केंद्र सरकारला मागणी करतोय, राज्य सरकारलाही मागणी करतोय की जे कामगार संहिता आहे, या कामगार संहितांना कामगारांचा आवाज दाबण्याचा जो प्रयत्न होतोय, या आवाजाच्या विरोधात आम्ही आज ठिकाणी उभं ठाकलेलो आहे. या केंद्राच्या कामगार संहिता आहेत, याच्यामध्ये कामगारांना न्याय देण्याची भूमिका केंद्र सरकारनं घ्यावी. पेन्शन हा सरकारी कर्मचाऱ्यांचा, निमसरकारी कर्मचाऱ्यांचा अत्यंत जिव्हाळ्याचा विषय आहे. यू पी एस नावाची योजना केंद्र सरकारनं आणलेली आहे. सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना राज्य सरकारने आणलेली आहे. आम्हाला जुनी पेन्शन पाहिजे, ही जुनी पेन्शन आम्हाला देणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आमचे जे बांधव आहेत, समाजातला जो एक महत्त्वाचा तरुण वर्ग आहे, या तरुण वर्गाला केंद्र आणि राज्य सरकारच्या धोरणानं कंत्राटीकरणाला बांधून ठेवलेलं आहे. कंत्राटीकरणाच्या माध्यमातून त्यांची पिळवणूक होती आहे, ही पिळवणूक कुठेतरी थांबली पाहिजे आणि या सर्व लोकांना शासकीय आणि निमशासकीयमध्ये सामावून घेतलं पाहिजे. अशा प्रमुख मागण्यांसह इतर मागण्यांसाठी आम्ही हा संप करतोय.